नमस्कार, रामकृष्ण हरी. माझ्या चॅनल तुमचे स्वागत आहे. माझे नाव लक्ष्मी. मी आज तुम्हाला श्री नर्मदा पुराण रेवाखंड पूर्वार्ध मराठी अनुवाद वाचून दाखवणार आहे. त्वदीय पाद पंकजम नमामि देवी नर्मदे. अध्याय 172, मांडवी तीर्थ महात्म्य. ओम नमो नर्मदाय. श्री मार्कंडे वाचे. अथ ते ऋषया सर्वे देवाच्छे पुरोगमा मांडव्यस्याश्रमे पुणे समीयुर् नर्मदा तटे. मुनिश्रेष्ठ मार्कंड दिले. यानंतर ते सर्व ऋषी, इंद्र आदी देवश्री नर्मदा तटात मांडव्य महर्षीच्या पुण्य आश्रमात पुन्हा एकत्रित झाले. तिथे शंख दुदुंबीचा आवाज येत होता. दिव्यांचा दिव्य प्रकाश चौफेर पसरत होता. अप्सराच्या मधुर गीतांनी व वाद्यांच्या सर्व दिशा पूर्ण होत्या. वेश्या नृत्य करत होत्या. सुळावर चढलेल्या मांडव्य महर्षींनी इतर लोक उत्तम कथांनी स्तुती करत होते. 88,000 स्थानक तपस्वी सुद्धा तिथे उपस्थित होते. त्यांना तिथे पाहण्याच्या स्वेच्छेने देवापैकी श्री ब्रह्मदेव, श्री विष्णू आणि श्री शंकर सुद्धा तिथे आनंदाने उपस्थित झाले. मल्लिका आदी माता, क्षेत्रपाल, विनायक, द्विकपाल, लोकपाल व नद्यांमध्ये श्रेष्ठ गंगा आदी सुद्धा आल्या. तिथे नगरवासियांसह राजा उपस्थित झाला. तिथे कुतूहलामुळे ते दृश्य पाहायला आलेल्यांचे मन व्याकुळ झाले. त्रस्त मनस्थितीमुळे सर्व भयभीत झाले. या दिव्य संयोगात श्री ब्रह्मदेव, श्री विष्णू व श्री शंकर वदले. श्रेष्ठ प्रभावशाली मांडव्य देवासह आम्ही तुला वर देणार आहे. अनेक कष्टदायी तापामुळे तुला सिद्धी प्राप्त होईल. तुझ्या मनाला रुचेल तसा तुझ्या इच्छेप्रमाणे तू वर माग. सूर्याविना स्वाहाकार, स्वाधाकार आणि षटकार कार्यरहित संकटात पडलेला इहलोक धर्म नष्ट झाल्याचे समज आणि प्रकृती स्थित कर. ब्राह्मणश्रेष्ठ, आम्ही तुला शांडिल्यावर दया करण्याची प्रार्थना करतो. तुला कष्ट देणारा राजा तुझ्या समक्ष आहे. ब्राह्मणदेव, असुरगण तसे इहलोक प्रकाशमान कर. मांडव्य महर्षी म्हणाले, देवगण, जर आपण माझ्यावर प्रसन्न आहात तर देव तसे महर्षीसह आपण सर्व त्रिकाळ या तीर्थक्षेत्री स्थित राहा. आपल्या कृपेने माझी पीडा क्षमेल. हे पांडव, तिन्ही देव जेव्हा असेच व्हावे असे म्हणत तेव्हा होते, तेवढ्यात एक राक्षस कामप्रदोनी कन्येला समोर येऊन म्हणाला, भगवान, पूर्वी उर्वशीने मला शाप देऊन सांगितले होते, हे राक्षस, तू जेव्हा कन्येचे हरण करशील तेव्हा तुझ्या शापांचा अंत होईल. त्यामुळे दूषित बुद्धीनुसार माझ्याकडून हे निंदनीय कर्म झाले, मला क्षमा करा. असे सांगून तो पुन्हा अंतर्धान पावला. राक्षस निघून गेल्यावर कमलदलाप्रमाणे नेत्र असलेली ती कन्या सर्वांनी पाहिली. सर्व देवांनी मंत्रोच्चारांनी ती कन्या बुद्धिवान मांडव्य महर्षींना दिली. मंगलमय जय जयकाराने मांडव्य महर्षींना मुसळधार महर्षींना सुळावरून खाली उतरून ती वज्रशूलिका श्री नर्मदात बुडवल्यावर सर्व प्रसन्न झाले. मांडव्य महर्षींनी त्या कन्येशी विवाह करून दान, सन्मान आणि गैरवासह त्या सर्व ऋषींना दान, सन्मान आणि गौरवासह त्या सर्व ऋषींना प्रसन्न केले. त्यानंतर सर्व उपस्थित जनांनी त्या राजाचा धिक्कार करून निंदित केले होते. त्याच राजाला सर्वांनी विविध रत्नांनी भूषित केले. राजाने सुद्धा त्या ब्राह्मणांना भूषण, वस्त्र, भोजन शिवाय करोडो स्वर्णमुद्रा दान करून संतुष्ट केले. तसेच क्षमा आणि प्रार्थने प्रसन्न केले. विवाह संपन्न झाल्यावर शांडिल्यला बोलून ऋषींनी तिला सांगितले, शांडिल्य, तू या ब्राह्मणाचा सन्मान कर, सूर्यप्रतिबिंब मुक्त कर, ज्यामुळे अंधकार दूर होऊन दिवसाचा प्रकाश त्वरित पसरेल. ऋषींचे वचन ऐकून शांडिल्य दुःखित होऊन म्हणाली, ब्राह्मण, सूर्योदय झाल्यावर माझे पती मरण पावतील. स्व अनिष्ट सिद्ध होण्यासाठी मी त्याला कसे सोडू? महर्षी, आज क्रिया प्रारंभ होण्याशी माझा काय संबंध? विना पती मी अनाथ व्हावे असे आपले मत आहे का? आपण सर्व अंधकारात राहा. सूर्योदय व्हावा अशी माझी इच्छा नाही. शिर हलवत सर्व देव, असुर, महर्षी ठीक ठीक असे म्हणू लागले. त्यांनी शांडिल्यला म्हटले, तपरूपी धनवान पतिव्रता महाभाग्यशाली शांडिल्य, तू आमचे वचन ऐक. जर तू आमचा आदर करते तर तू आम्ही जे सांगतो ते स्वीकार कर. तेव्हा शांडिल्यने सांगितले, ज्यामुळे माझे पती मरण पावणार नाहीत आणि मुनींचे वचने सत्य सिद्ध होईल असा त्वरित विचार करून कार्य करा, ज्यामुळे सुखवर्धित होईल. त्या शांडिल्यचे वचन ऐकून स्वप्नावस्थेत स्थित असलेली ते शांडिल्य ऋषी सर्वांच्या देखत अल्पावधीकरता अदृश्य केले गेले. तेव्हा सर्व देवांनी त्या ऋषीला वर्णरहित व सुंदर शरीराचं बनवून पुन्हा तिथे आणून श्री नर्मदा जलात स्नान करून शांडिल्यकडे सोपवले. तेव्हा शांडिल्यने प्रसन्न चित्ताने ते तेजस्वी पतीला पाहिले. शिवाय त्या सर्व ऋषी आणि देवांना नमस्कार करून संपूर्ण जग निर्मळ सूर्याचे केले. सर्व क्रिया जिथे जिथे प्रवृत्त झाली, देव, गंधर्व, ऋषी, मनुष्य प्रसन्न व संतुष्ट आले. ती निज पतीसह एक महिनाभर त्या आश्रमात राहिली. नंतर मांडव्य महर्षीची आज्ञा घेऊन पुन्हा प्रणाम करून ती स्वतःच्या आश्रमात निघून गेली. ते सर्व निघून गेल्यावर मांडव्य महर्षींनी प्रसिद्ध भगवान श्री नारायणची आणि मांडवेश्वराची नावाच्या भगवानांची स्थापना केली. हे भरतवंशोत्पन्न राजा, त्यांनी दिव्य हजार वर्षापर्यंत त्याचे पूजन केले व त्यानंतर ते अमरकंटकला पोहोचले. तिथे शोधत अंतःकरण असलेले दोन्ही बंधू महर्षी मांडव्य ऋषी व त्यांचे भाऊ नारायण आजही तप करत परमपदाचे ध्यान करतात. त्या तीर्थात स्नान करून जो पितृदेवांचे तर्पण करतो आणि पितृगण तृप्त होतात, त्याच्या पिंडदानाने पितृगण दशवर्षापर्यंत तृप्त राहतात. शेकडो हजार गोदानाने जे फल मिळते त्याच्या दुप्पट फल प्रतिपदेला जो देवघराला लेपन करतो त्याला मिळते. चौपट फलपूजनाने तसेच 8 पट दीपक लावल्याने मिळते असे संबोधले आहे. तो दिव्य दृष्टी प्राप्त करून चराचरासहित त्रैलोक्यात भ्रमण करतो, तो सुख उपभोगतो. जो भगवान त्रिनेत्री श्री शंकर श्री नारायण हरीला दुधा तुपाने व श्री नर्मदा जलाने स्नान घालतो, तसे पवित्र मालानी चंदन आदीने त्याचे पात्र पूजन करतो, तो देव विमानाने कल्पांच्या संख्येने क्रीडा करतो. जो अष्टमीला 8 दीपक प्रज्वलित करतो, चतुर्थीला तसेच कृष्ण पक्षातील एकादशीला दीपक प्रज्वलित करतो, तो यमराजाला पाहत नाही. नानाविध फळांनी जे तेजस्वी लिंगाचे पूजन करतात ते सिद्ध चरणाने सेवित होऊन विमानाने उत्तम लोकात जातात. त्या विमानात घंटा, पताका आणि पुष्पमाळा सुशोभित असतात. तसे यथायोग्य वाद्य वाजतात. ते श्री शंकर सानिध्यात जातात. जो वैष्णव मांडवेश्वर नावाचे देवालय बांधतो तो धर्मात्मा प्रलयापर्यंत स्वर्गात निवास करतो. जो मांडव्य नारायण नामक स्थानी प्रथम ब्राह्मणाला भोजन देतो त्याचे तिथे एका ब्राह्मणाला दिलेल्याचे भोजन फल करोडो ब्राह्मणाला दिलेल्याचे भोजना इतके असते. अश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या चतुर्दशीला उपवास नियमाने युक्त होऊन चारही दिशांना दीपमाला प्रज्वलित करून यथाशक्ती रात्री जागरण पूजा करावी. राजा, स्त्री अथवा पुरुष जो कोणी रात्री नृत्य गीत नि वाद्यांच्या साथीने भगवानाचे उत्तम कीर्तन करत जागृत राहून प्रातःकाळी सूर्योदय होताच स्नानादी विधीने मौनव्रत आचरून भगवानांचे दर्शन घेतो, तो सर्व पापरहित होऊन शिवलोका पूजित होतो. अथवा महाराज, मार्गशीर्ष, चैत्र, वैशाख व श्रावण कोणत्याही वेळी कोणत्याही दिवशी भगवानांचे पूजन केल्यास शिवरात्री समान पुण्यफल प्राप्त होते. तसेच असे श्री शंकराने कथन केले. हे असे श्री शंकराने कथन केले आहे. वाजपेयी तसे अश्वमेध यज्ञासह निःशेष फल प्राप्त होते. दुर्भाग्य, दुःखित, वांज, दरिद्र, मृत संतती असलेली स्त्री जी स्त्री रुद्र म्हणजे 11 घटाने स्नान करते तिचे सर्व मनोरथ पूर्ण होते. त्या तीर्थात जो कृमी, कीटक, पतंग मरतात ते सर्व दिव्य रूपधारी होऊन स्वर्गात जातात. तिथे अनशन व्रताने अथवा जलात अग्नीत रोगांनी पीडित होऊन जे मरण पावतात त्यांची निश्चलता इंद्रलोकात निवृत्तीरहित गती होते. राजा, जो मांडव्य महर्षीद्वारा स्थापित भगवान श्री शंकर व भगवान नारायणांना नित्य नमन करतो तो मनुष्य त्या तीर्थाच्या प्रभावाने गोदानाचे फल प्राप्त करतो. नृपश्रेष्ठ, जो देवाला दक्षिणा करतो त्याने समुद्रासहित संपूर्ण पृथ्वीची परिक्रमा केली. त्या तीर्थाचे प्रभाव विस्तार मल्लिका भगवानाच्या बाहेर 150 तीर्थरूपात आहे. जो सूत्राने ते तीर्थ अथवा शिवमंदिर अथवा शिवलिंगाला वेढा देतो त्याचे पुण्यफल तुम्ही ऐका. राजेंद्र, संपूर्ण जंबूद्वीप, शाल्मली, कुश, क्रौंच, शाक, पुष्कर, गोमेध हे सप्तद्वीप असलेले शिवाय पर्वत, वन, विशिष्ट उपवनासहित पृथ्वी त्याद्वारे भूषित केली गेली असे समजावे. श्री नर्मदेच्या दक्षिण भागात शिवक्षेत्रावर देवांद्वारा निर्मित महापुण्यप्रद देवखात एक मोठे कुंड आहे. त्या कुंडात जो स्नान करतो तो सर्व पापमुक्त होतो. पौर्णिमा अमावस्येला ज्या व्यतिपात तसेच संक्रांत आणि ग्रहण योगात जो श्राद्ध करतो तो उत्तम गती प्राप्त करतो. देवकुंड तीर्थात ऋषी, पितृगण आणि देवासह श्री ब्रह्मदेव, श्री विष्णू, श्री शंकर हे तिन्ही देव स्थित असतात. त्या तीर्थात अश्विन महिन्यात विशेषतः चतुर्दशी देवीसह इंद्रदेव वायुमार्गात स्थित असतात. पृथ्वीवर जितकी तीर्थे, नद्या आणि समुद्र त्या सर्व त्या देवस्थानात 2 दिवस स्थित असतात. गया, प्रयाग, अमरकंटक व सोमनाथ. गया, प्रयाग, अमरकंटक व सोमनाथ तीर्थात जे पुण्य मिळते ते पुण्य मांडवेश्वराच्या तीर्थात मिळते. पट्टबंधाने जे पुण्य मिळते मात्र आणि लकुलेश्वरात जे पुण्य मिळते, अश्विन लोकयुक्त अश्विन महिन्यात जे पुण्य मिळते ते पुण्य मांडवेश्वर तीर्थात मिळते. उज्जैनी महाकालाच्या जवळ वाराणसी त्रिपुष्कर तीर्थात जसे कुरुक्षेत्री सूर्यग्रहणात जे पुण्य मिळते ते नित्य मांडवेश्वर तीर्थात मिळते. महाराज, हे तीर्थ सर्व तीर्थात श्रेष्ठ आहे असे समजून स्नान, दान आदी पूजा विधीने पितृदेवांचे उत्तम पूजन करून चतुर्थीला शुचिर्भूत व्रताने निराहार राहून परमभक्तीने रात्री जागरणपूर्वक शिवपूजन करावे. स्नान आदी विविध उपचारांनी फूल व चंदनाने लेपने देवपूजनाने करावे. पौर्णिमेला प्रातःकाळी स्नानादी विधी, तर्पण, श्राद्ध, हव्य म्हणजे देव देहभाग, कव्य म्हणजे पितृदेहभाग न शिवपूजनाचे अग्निष्टोमादी यज्ञाने निष्पाप व विशुद्ध अंतःकरण असलेला उत्तम फल प्राप्त करतो. हे भरतवंशोत्पन्न राजा, हजारो गोधनाचे पुण्य त्याला मिळते. त्या दिवशी स्नानादी शुद्ध होऊन विधिवत श्री शंकराला सुवर्ण, बैल, गाय, दुभती, भूमिरूप गाय, बैल जोडी, घोडा, वस्त्रांची जोडी, तसे पादत्राणे, छत्री, पात्र, लाल वस्त्र श्री शंकराच्या उद्देशाने स्वरूप ब्राह्मणाला द्यावे. तिथे केलेले हवन, जप आणि दान सर्व अक्षय होते. देवांसमोर बसून ऋग्वेदाची एक ऋचा, यजुर्वेदाची एक यजू आणि सामवेदाची एक साम जपल्यास निश्चितच वेदपठाचे फल प्राप्त होते. केवळ गायत्री मंत्राने 3 वेदांचे स्वाध्यायाचे फल प्राप्त होते. शिवपूजनाने शतकरोडपेक्षा अधिक कुले परंपरा प्राप्त होते. स्नान, दान, श्राद्ध, रात्री जागरण तसे गीत वादने वादवादांची पुण्य आयोजनामुळे मानवाची शिवलोकात निवृत्तीरहित गती होते. कधी तेथून बाहेर पडायचे झाले तर खूप कालावधी लोटल्यावर मानव तेथून इहलोकात येतो. शिवाय निरोगी आणि बुद्धिवान होतो. पुत्रपौत्र धान्ययुक्त होऊन तो शतवर्षीपेक्षा अधिक जीवित राहतो. त्या तीर्थाचे पुन्हा स्मरण करून शिवलोकात जातो. त्या तीर्थात अमावस्या पौर्णिमेला जो संध्याउपासना करतो तो अंग उपांगासहित चारही वेदांपासून उत्तम फलांद्वारे प्राप्त करतो. राजा, तिथे शिवक्षेत्रानुसार जितक्या दूरवर बाण जाऊ शकतो तितक्या दूर चौफेर संपूर्ण क्षेत्रात भयभीत करणारे हत्यार तिथे पोचत नाही. त्या तीर्थात भक्तिपूर्वक थांबून तेथील वृक्षांचे जो दर्शन घेतो तो निःशेष अनेक पापातून मुक्त होतो. महाराज, तिथे जलात एक खड्डा दिसून येतो. त्याबाबत वानरी तीर्थाच्या सेवनासंबंधी पुराणात कथा आहे. महाराज, तिथे श्रीशंकराच्या पश्चिम भागात देवानिर्मित एक सुंदर कूप आहे. ते हे शिवक्षेत्र अत्यंत उत्तम आहे. राजा, या तीर्थात जो बैल सोडून त्याग करतो त्याचे पितर स्वर्गलोकात इच्छेनुसार क्रीडा करतात. अगम्य स्त्रीकडे गमन केल्यास, अयोग्य पुरुषाने यज्ञ केल्यास, चौर्यकर्म, ब्राह्मण गुरुघात व गोहत्येमुळे निर्माण होणारे जे पाप ते वृक्षोत्साही नष्ट होते. जो एकाग्र चित्ताने मांडवी तीर्थाचे महात्म्य श्रवण करतो तो सर्व पापातून निःशेष मुक्त होतो. हा स्कंद पुराणातील रेवाखंडाच्या पूर्वातील मांडवी तीर्थ महात्म्य वर्णन नावाचा 172 अध्याय पूर्ण झाला. रामकृष्ण हरी. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. रामकृष्ण हरी. नर्मदे हर नर्मदे हर.